उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना मोर्चा व निवेदन. याबाबत अधिकृत अशी की उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी कल्याणकारी संघटनेच्या प्रलंबित मागण्यांसंदर्भात वेळोवेळी आंदोलनं निवेदनं देण्यात येत असून त्यातलाच एक भाग म्हणून आज जितेंद्र पापडकर त्याचबरोबर जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे यांना निवेदन देण्यात आले. सदर या निवेदनात म्हटले आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय व ग्रामविकास मंत्री यांच्या सोबत झालेल्या बैठकीत सर्व मागण्या पूर्ण करण्यात येतील असं आश्वासित केले होते, परंतु याबाबत शासनाने कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. या संदर्भात दहा ते बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदानातील आंदोलनादरम्यान प्राप्त झालेल्या पत्रान्वये अद्याप प्रमुख मागणी पूर्ण न झाल्याने आज शहरातून भव्य असा मोर्चा सर्व महिला, महिला केडर, कंत्राटी अधिकारी, कर्मचारी यांनी तीव्र नाराजी व्यक्त करीत मोर्चा काढला व निदर्शने केली, ज्यात प्रामुख्याने प्रमुख मागणीमध्ये शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज मंत्रालयाअंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हा स्वतंत्र कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देऊन सर्व कार्यरत कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करावे या प्रमुख मागणी घेत आज सदर मोर्चा काढीत निदर्शने करण्यात आली. याबाबत शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली. तर याबाबत अधिक माहिती उद्धव धारणे यांनी याबाबत वृत्तवाहिनीशी बोलताना माहिती दिली.
खूप चांगलं काम आहे. तुम्ही तळागाळात महिलांना जाऊन भेटता आणि त्यांच्या समस्या तुम्ही बघता. तर नक्कीच शंभर माझ्या तुमची मागणी पूर्ण एवढा उन्हाळून आम्ही
उमेद अभियान
कोणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही.
हो
देत नाही, देत नाही.
उमेद अभियानाचा उमेद अभियान, उमेद अभियान, उमेद अभियान,
उमेद अभियानाचा.
जय उमेद, जय उमेद,
जय उमेद, जय उमेद.
कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही, उमेद अभियानाचा.
आणि ग्रामीण जीवनोन्नती अभियानमध्ये मी जिल्हा तालुका कार्यकारी संघटनेची अध्यक्ष आहे. मग आमचं एकच मागणी आहे की आमचा उमेद अभियान हे शासकीय वैयक्तिक एक विभाग, शासनाचा कायमस्वरूपी एक विभाग व्हावा, ही आमची मागणी आहे. आणि आमच्या मागणीमागे आम्ही प मागे पण पाठपुरावा केला. तीन महिने झाले आता त्या पाठपुराव्याला. मुंबईला जेव्हा आम्ही मोर्चा घेऊन गेलो तिथं अक्षरशः आम्ही तीन दिवस पाण्यात बसलो तरी सरकारला त्या गोष्टीची जाग आली नाही. आणि आमचं एकच म्हणणं आहे, आमच्या दुसऱ्या मागण्या काहीच नाही. आम्ही क- केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या पूर्ण मागण्या म्हणजे पूर्ण जे अभियान आहे, पूर्ण ज्या छोट्या छोट्या योजना आहेत त्या आमच्या ग्रामीण लेवलला प्रत्येक तळागाळातल्या ग्रामीण गरीब महिलांपर्यंत पोहोचवतो. आणि ते काम आम्ही घरात जाऊन चुलीपर्यंत जाऊन प्रत्येक महिलेला जागृत करतो. आतापर्यंत प्रत्येक महिलेला बँकविषयी माहिती नसताना आम्ही प्रत्येक महिलेला बँकेपर्यंत पोहोचवलं आहे, बँकेचे व्यवहार समजवले, प्रत्येक महिलेला उद्योजक टाकायला लागले आणि उद्योजिका बनल्या आमच्या महिला अक्षरशः. प्रत्येक महिला आता लखपती, आम्ही लखपती दिदीचा सर्वे करतोय आणि त्याच्यात काही महिला लखपती झाल्या पण आहे. आम्ही तळागाळातल्या महिलांपर्यंत जर पोहोचतोय तर आमची एकच मागणी आहे, आमचा विभाग शासकीय आणि कायमस्वरूपी एक वैयक्तिक विभाग व्हावा आणि शा कायमस्वरूपी व्हावा, हीच आमची मागणी आहे.
नमस्कार. उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटनेमार्फत आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे सर्व महिला मोर्चा घेऊन आलेलो होतो. संघटनेची महत्त्वाची मागणी म्हणजे उमेद म्हणजे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत ग्रामीण स्तरावर ज्या काही बचत महिला बचत गटाच्या माध्यमातून विविध योजना राबवल्या जातात, हा उमेद विभाग स्वतंत्र आस्थापना विभाग म्हणून करावा अशी महत्त्वाची मागणी शासनाकडे आम्ही ठेवलेली आहे. तसेच उमेद अभियानात कार्यरत सर्व अधिकारी, कर्मचारी व मानधन तत्वावर काम करणारे केडर यांना देखील कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घ्यावे, त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा यासाठी आमची मागणी आहे. ग्रामीण स्तरावर ज्या काही योजना राबवल्या जातात, अगदी लखपती दिदी सर्वे म्हणा किंवा लाडकी बहीण योजना, गाव स्तरावर, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर जे काही महिला सक्षमीकरण मेळावे घेण्यात आले, हे सर्व या बचत गटाच्या महिलांच्या ताईंच्या माध्यमातूनच घेण्यात आले. म्हणून वंचित कुटुंबांपर्यंत पोहोचण्याचं काम या ग्रामीण भागातील केडर करत आहेत. म्हणून संघटनेची एकच मागणी आहे की उमेद हा स्वतंत्र आस्थापना विभाग म्हणून शासनाने या विभागाला मंजुरी द्यावी आणि उमेद अभियानात कार्यरत सर्व अधिकारी, कर्मचारी व केडर यांना कायमस्वरूपी शासकीय सेवेत समाविष्ट करून द्यावे. धन्यवाद.
उमेद अभियानातील कार्यरत कर्मचारी आणि महिला महिला भगिनी कल्याणकारी मंडळ यांचा आज जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडक मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलं होतं. या मोर्चाचा उद्देश असा आहे की उमेद अभियानातील जवळपास सगळं सर्व कर्मचारी हे गेल्या बारा ते पंधरा वर्षापासून अभियानामध्ये कार्यरत आहे आणि सर्व हे कंत्राटी कर्मचारी म्हणून काम करत आहेत. असं असताना सर्व शासनाच्या योजनांची अंमलबजावणी, त्याची जनजागृती करण्यासाठी उमेद अभियानातील कर्मचारी आणि सी आर पी सर्व महिला तळमळीने कार्यरत आहेत. परंतु असं असताना सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासनामध्ये कुठलाही याच्यामध्ये सहभाग करून घेतला नाही किंवा शासनाच्या कायमस्वरूपी पद आस्थापना निर्माण करून या पदांवरती कायम करण्यासाठी उमेद अभियानातील कर्मचारी संघटना कल्याणकारी मंडळ हे गेल्या दहा ते वर्ष दहा वर्षापासून कार्यरत प्रयत्नशील आहे. परंतु शासनाने या अभियानाची गरज ओळखून आणि त्याचबरोबर ग्रामीण भागातील ज्या संस्था निर्माण केलेल्या आहेत त्या कायम राहाव्यात, त्या सक्षम व्हाव्यात आणि अधिक त्यांना सपोर्ट करण्याची गरज आहे. असं असताना उमेद अभियान कायम राहिलं पाहिजे, या कर्मचाऱ्यांना कायम केलं पाहिजे. उमेद अभियानातील सर्व कार्यरत जे सी आर पी आहेत, केडर आहेत, त्यांना देखील एक दर्जा मिळाला पाहिजे. जसं की आज सगळ्या योजनांची अंमलबजावणी या सी आर पी मार्फत केली जाते आहे. तसं असं असताना जर भविष्यामध्ये ही काळाची गरज आहे म्हणून सर्व कम कर्मचारी उमेद अभियान कायम केलं पाहिजे अशी आणि क केडर आहे का जे सी आर पी आहेत त्यांना देखील पुढे एक दर्जा मिळावा, त्यांना कायम करावं अशी अभियानाची एक मागणी कायम आम्ही लावून धरलेली आहे आणि यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील आहोत. माननीय मुख्यमंत्री महोदय, त्याचबरोबर आपले ग्रामविकास मंत्री माननीय गिरीश महाजन साहेब यांना आमची विनंती आहे की आमचा विभाग कायम करावा, अभियानातील सर्व कर्मचारी कायम करावे, आम्ही अशी कळकळीची सर्वांना विनंती करत आहोत. धन्यवाद.